मलाच पटलं नसतं अं, जर मी सो जर बजर दाबायची हिंमत आहे तर बजर नाही दाबायची पण हिंमत. असं झालं की अचानक हे का झालंय, काहीतरी आहे जे मला माहित नाही. फक्त गेम कळत नव्हता because खूप कन्फ्युजन होत होतं.
आता जो आपण पाहिला गेम घरातला, तो टोळीच्या अवतीभोवतीच फिरताना.
हम्म. नव्हतं कारण टोळी आणि आम- आमच्यामध्ये एक डील झालेली. सो ती आता कन्फ्युज होणार आहे की माझं एक जेन्युइन कनेक्शन होतं ते बाहेर निघून क्लॅरिटी. आणि मला असं वाटतं जेव्हा ती बाहेर येईल जिंकून ट्रॉफी, त्याच वेळी तिने उत्तर दिलं पाहिजे की
नमस्कार, मी Satish Kengar. Bigg Boss Marathi season सहाच्या पाचव्या आठवड्यातून करण घराबाहेर झालेला आहे. सगळ्यांनाच हसवणारा, महाराष्ट्राला हसवणारा करण आता आपल्या सोबत आहे. करण, एकतर तू जेव्हा बिग बॉसच्या घरात गेला होतास तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की एक आपला माणूस आतमध्ये गेलेला आहे. तुझं बाहेर निघणं जितकं आमच्यासाठी शॉकिंग आहे तितकंच तुझ्या मित्रांसाठी पण शॉकिंग आहे.
ऑफकोर्स.
तू टिकून राहावा घरात म्हणून एक बाहेर पूर्ण एक कॅम्पेनिंग चालून गेली चालवली होती, तुला माहितीच आहे ते सगळं.
<laughs> हो.
असं सगळं असतानाही तू घरातून बाहेर पडलास, हेच तुझ्यासाठी शॉकिंग होतं.
हम्म.
कसं होतं म्हणजे एकंदरीत?
आता जसं तू बोललास की आपला माणूस आत गेलाय, तर आपला माणूस जर आत काहीतरी विचित्र वागला असता तर तुम्हाला अजून त्रास झाला असता. सो आपला माणूस आत गेलाय आणि आपला माणूस तसाच वागला जसा आपल्याला दिसतो. कारण तुम्ही मला युट्यूबवर बघितलेलं आहे, तुम्ही मला इंस्टाग्रामवर बघितलेलं आहे, माझ्या फिल्म्समध्ये बघितलेलं आहे, तुम्ही बघ तुम्ही एकंदरीत मला बघितलं की मी कसा आहे. त्या पलीकडे जाऊन जर मी काहीतरी विचित्र वागलो असतो तर मी माझ्या नजरेत पण पडलो असतो आणि तुमच्या नजरेत पण. तुम्ही बोललो असते हा करण नाहीये ज्याला मी फॉलो करायचो, हा करण वेगळा आहे जिथे आईबाबांना हा बाहेर फिरवतो, आईबाबांना सगळीकडे घेऊन जातो, मित्रांसोबत राहतो, मित्रांबरोबर एक ह्याचा चांगला बॉन्ड आहे, अं, विश्वास तोडत नाही आणि जे काय ह्याची युनिटी लॉयल्टी आहे हे नेहमी जपून राहतो. आणि इथे जाऊन हा एकदम वेगळा काहीतरी प्ले करतोय. तर माझ्यासाठीच मला ते पटलं नसतं. म्हणजे लोकांचं नंतर आहे, लोकांना ते पटलं असतं ना का नसतं हे नंतरची गोष्ट, बट मलाच पटलं नसतं अं, जर मी ते केलं असतं. सो आता जर मी बाहेर पडलोय तर मला या गोष्टीचा खंत नाही की अरे यार मी तसं काहीतरी उलट विचित्र केलं पाहिजे होतं ज्याच्यानी बिग बॉसमध्ये मला लोकांनी बघितलं असतं आणि लोक बोलले असते काय गेम खेळलाय. पण ते ते तसं मला नाही करायचंय. मी जसं आहे तसंच मी बाहेर पडलोय आणि मला त्या गोष्टीचं बिलकुल काय वाईट नाही वाटत.
असं एक पहिल्या आठवड्यामध्ये तू स्वतःला नॉमिनेट करून घेतलंस, तुला त्यावेळेला गेम कळला नव्हता की असं होतं की आपली आहुती देऊन एक माणूस आपल्या बाजूने करून घ्यावा?
हो. सो पहिल्या आठवड्यात जे झालं अं, की मी तो बजर नाही दाबला आणि प्राजक्ताने तो दाबला, तर त्यावेळी मला असं झालेलं की म्हणजे जी टॅगलाईन पण आहे बिग बॉसची की हिंमत त्याला किंमत आहे या घरात राहायची. सो जर बजर दाबायची हिंमत आहे तर बजर नाही दाबायची पण हिंमत आहे, अशी मी असं माझं मत आहे. ते लोकांना असं वाटेल नाही असं नाही, हे उलट असतं, अशी कशी हिंमत असते. बोला ऑफकोर्स हिंमत असते, कारण नॉमिनेशनला मी पडलोय हे ह्याला पण एक हिंमत लागते, कारण मला माहिती आहे की मी माझा गेम काय खेळतोय आणि नॉमिनेशनचं जे टेन्शन असतं ते मला नाही घ्यायचंय. नॉमिनेशनमध्ये तोच माणूस टेन्शन घेईल ज्यावेळी त्याला असं वाटेल की अरे मी काहीतरी चुकलो किंवा माझा गेम चुकला आहे. मला माहिती आहे मला जे करायचं होतं ते मी केलं, म्हणून नॉमिनेशनला मी कधीच घाबरलो नाही. मी नॉमिनेशनला उतरायचो आणि मला वा-, असं वाटायचं की जे प्रेक्षक आहेत तेच चांगलं ठरवतील की ह्याच्यात काय होऊ शकतं. पण ह्याच्यात असा पण विषय आहे की अचानक, अ, एक मला वाटतं दोन आठवड्यापूर्वीच डबल इव्हिक्शन झालेलं आणि त्याच्यानंतर अचानक आत्ता भाऊ भाऊच्या धक्क्यावर बोलले की यावेळी पण डबल एविक्शन होणार, तर त्यावेळी मला असं झालं की अचानक हे का झालंय, काहीतरी आहे जे मला माहित नाहीये, जे मला वाटतं बिग बॉसच सांगू शकतात किंवा प्रेक्षक सांगू शकतात किंवा ज्यांना माहित आहे, जे जे मला फॉलो करतात ते सांगू शकतात. पण अचानक डबल एविक्शन झालं आणि त्याच्यानंतर सगळ्यांना शॉक बसला, कंटेस्टंट पूर्ण महाराष्ट्राला, की मी बाहेर पडलोय, का बाहेर पडलोय? कारण मी तर जे लोकांना, माझ्या लोकांना माहिती आहे की मी जेन्युइन आहे, तसंच मी राहिलोय. फक्त गेम कळत नव्हता because खूप कन्फ्युजन होत होतं. बट कम्पेअर करायला गेलं दुसरे कंटेस्टंट जे नॉमिनेशनमध्ये होते ते पहिले बाहेर गेले पाहिजे असं सगळ्यांचं मत होतं, ते मला कॉमेंट्समध्ये पण दिसत होतं, पण ते झालं नाही. आणि अगेन गेम त्यांचा आहे, त्यांनी ठरवलं पाहिजे. मला ते चुकीचं वाटलं, फक्त एवढंच मी मत देऊ शकतो.
कारण तू बाहेर पण सगळ्यांना हसवलंस, घरातही सगळ्यांना हसवलंस. पहिले दोन आठवडे सोनावणे वहिनी आम्हाला दिसले, नंतर ते फक्त भाऊच्या धक्क्यावर दिसले.
हम्म.
नेमकं काय घडलं की मागील तीन आठवड्यापासून भाऊचा धक्का सोडला तर सोनावणे वहिनी आम्हाला दिसलीच नाही.
कारण सोनावणे वहिनी एडिट टेबलवर बदलली गेली. चोवीस तास जे काय होतं ते ती लोकच ठरवतात की काय केलं केलं गेलं पाहिजे. जे आता मी बाहेर येऊन बघतोय आणि माझे मित्र पण बोलतात, अरे नंतर तू दिसलाच नाही. मी बोललो मी भांडणात पण होतो, मी एंटरटेनमेंटमध्ये पण होतो, मी जिथे काय चुगली करायची आहे ते पण होतो, मी प्राजक्ताबरोबर पण होतो, हे खूप काय काय होतं. आणि मी बॅल्कनीवर मेन तर हे की मी बॅल्कनीमध्ये शेवटचे दोन हफ्ते नव्हतो, मी फक्त सकाळी आणि रात्रीच होतो. कारण आमचं ते ठरलेलं की आता बॅल्कनीत नाही बसायचं, तिथून कमी गेम दिसतो, इथून करू. बट बाहेर असं दाखवलं जातं की नाही तुम्ही बॅल्कनीमध्ये बसता, तुम्ही कुठे दिसत नाही, तुम्ही मुद्द्यांवर बोलत नाही. मी तेच बोलतोय ना, मला माहिती आहे मी काय केलंय, म्हणून मला कसल्याच गोष्टीचा खंत नाही की यार मी मुद्द्यांमध्ये नाही पडलो, मी हे नाही केलं, मी ते नाही केलं. मी जे करू शकलो मी ते केलं, मी जसं आहे मी तसं राहू शकलो तिकडे. पण फालतू मुद्दे जिथे सुरू होतात आणि मग मुद्द्यांवर नाही बोललं जात, काहीतरी भलतीकडेच जातं. मग माझं असं होतं हे तर फक्त व्हिजिबिलिटीसाठी केलं जातंय आणि बाहेरून मला कळतं ते खरं पण आहे आणि व्हिजिबिलिटीसाठी मग तसं लोकांना आत ठेवलं जातंय, तर मग ठीक आहे, त्यांना चांगलं वाटेल, मला तर नाही पटलं.
तर बाल्कनीचाच मुद्दा निघालाय तर जवळपास बाल्कनीवरती बसून तू आणि प्राजक्ताने जवळपास घरातल्या सगळ्याच घर स्पर्धकांचा गेम डिकोड केला होता.
हा बरोबर बरोबर
पण तुझ्यावरती भाऊच्या धक्क्याने पण भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊही म्हणाले होते आणि विशाल ही तुला वारंवार म्हणायचा, तुम्ही जे काय गेम डिकोड करताय ते पुढे येऊन कधी दाखवणार?
हम्म बरोबर, पुढे येऊन खेळ. हा बरोबर
असं होऊ नये की तू गेम डिकोड करत राहशील आणि घराबाहेर पडेल. आणि ऍक्च्युली आज ते तसंच घडलंय.
बरोबर बरोबर बरोबर.
काय सांगशील?
सो पहिली गोष्ट म्हणजे पहिले दोन हफ्ते जेव्हा आम्ही डिकोड करत होतो ना, तेव्हा आमच्याकडे कोणाचंच लक्ष नव्हतं. त्यांचं असं होतं ह्यांचं काहीतरी चालू आहे. पण जेव्हा भावा भाव भाऊ भाऊच्या धक्क्यावर भाव भाऊनी जेव्हा सांगितलं की करण वरती काहीतरी हे करत असतात, त्यांनी कोडवर्ड दिलेत आणि त्यांचा फोकस खूप चांगला आहे, ते अनालाइज खूप चांगलं करताय, मग पूर्ण घराला असं झालं भाई काहीतरी वरती चालू आहे जे आपण बघत नाहीये.
भाऊचा धक्का.
मग त्यावेळी ती लोक घाबरली की हे लोक काहीतरी करतायत जे अचानक आपल्या उलटं पडणार आहे अंगाशी, आणि आम्ही ते कधीच रिव्हील नाही केलं. सो जे लोक आम्हाला बोलत होते की तुम्ही डिकोड कधी करणार, डिकोड कधी करणार, त्यांचं हेच होतं की तुम्ही दाखवा गेम, म्हणजे आम्हाला कळेल तुम्ही काहीतरी करताय. कारण विशाल पण बोलायचा की प्राजक्ता आणि करण माझे स्ट्रॉंग कॉम्पिटिटर्स आहेत, आरबी पण बोलायचा. तर हे जर बोलतायत म्हणजे मला कळलेलं की हे घाबरलेत की काहीतरी वेगळा पत्ता असा कधीतरी येईल की आपल्याला कळणार पण नाही आणि हे लोक बाजी मारून जातील.
फक्त तेच आहे की आम्ही जे बोलत होतो आम्ही ते करत पण होतो, पण ते दाखवलं नाही गेलं. Because जर ते दाखवलं गेलं असतं तर मग जे लोकांना आवडतं ते ते कमी होतं, तो स्पार्क निघाला असता.
तो स्पार्क निघाला.
कारण माझं जसं मी बोललो की जर भांडण झालंय दोन लोकांमध्ये तर ते मी सॉल्व्ह करायला जातो, पण ते सॉल्व्ह नाही करायचं हे मला बाहेर येऊन कळलं. ते वाढलं पाहिजे भांडण. माझं पण ज्याच्यावर भांडण झालं तर समोरून ती व्यक्ती येऊन सॉरी बोलते तर ते मी सॉरी एक्सेप्ट नाही केलं पाहिजे, ते वाढवलं पाहिजे. पण मी तसं नाही आहे. जर मनाला खरंच कोणाला वाटतं की मी सॉरी, मी चुकली की जे काय झालं, त्याच्यानंतर मी बोलतो ओके माफ केलं तुला. पण ते लोकांना आवडत नाही. त्यांचं असं आहे तू विषय खेचला पाहिजे, पण खेचून खेचून किती खेचणार, परत परत तेच बोलणार की रुचिताने मला छातीवर मारलं आणि हे केलं ते केलं. मलाच कंटाळा आलेला की जर मला येतं तर मी विचार करतो लोकांसमोर परत परत हे किती वेळा बोलू. म्हणून मी बोललो की जे आपण आहे तेच राहू, लोकांना काय वाटायचं ते लोक ठरवतील.
मग यातूनच एक प्रश्न असा आहे की कुठे ना कुठे आता जो आपण पाहिला गेम घरातला तो टोळीच्या अवतीभोवतीच फिरताना दिसतो.
हम्म. हम्म. हम्म.
एक समोर तुम्ही जरी दोन ग्रुप दिसत असले तरी ते नाहीच्या बरोबरच आहेत असंच दिसताना तरी असंच दिसतंय.
हम्म. बरोबर. बरोबर.
तर कोण त्यांच्याशी पंगा घ्यायला तयार नाही. विश्वाला आणि तुझं एक वेगळं इक्वेशन होतं, तर टोळीच्या अगेन्स्ट तुला जायचं नव्हतं का?
बरोबर. टोळीच्या अगेन्स्ट जायचं नव्हतं, कारण टोळी आणि आमच्यामध्ये एक डील झालेली. या घराचं हेच आहे नियम की कधी काय बदलतं ना कळत नाही. पहिला आरबी या साईडला होता, मग नंतर आरबी टोटल वेगळा गेला, मग मी विशाल बरोबर जुडलो गेलो. कारण विशालला कळत होतं की करणला गेम कळतोय, फक्त तो पुढे येत नाहीये आणि तो विचार करून सगळ्या गोष्टी करतोय. कारण मला फेक पर्सनॅलिटी मला प्ले नाही करायची. विशाल पण माझ्यासारखाच गेम खेळत होता, क्लीन. फक्त ऍडव्हान्टेज हे होता, जसं तू बोलतोय की आम्ही डिकोड करत होतो पण आम्ही खऱ्या ह्याच्यात येत नव्हतो. विशालचं जर तू बघितलं तर विशालच्या पुढे रुचिता उभी राहते आणि जेव्हा रुचिता बोलते तेव्हा ऑफकोर्स विशाल दिसतो. या साईडला तन्वी बोलते म्हणून आरबी दिसतो. पण आमच्यामध्ये कोण बोलणारा नाहीये, आमच्यामध्ये सगळे लॉजिकल बोलणार आहे. आणि जेव्हा जेव्हा तू त्या घरात लॉजिकल बोलतो ना त्यावेळी लोकांचं असं होतं जुना काहीतरी मुद्दा काढतात, त्या मुद्द्यावर नाही बोलत, लॉजिकल बोलतच नाही कोण, काहीतरी भलतंच काढतात की मग मी तुला हे बोललेली, मग ते बोललेली, पहिल्या हप्त्यापासून मला हे बोललं जातंय. मग असं व्हायचं, मग भांडणात मजा नाही येते. तुम्ही तुमच्याकडे उत्तर नाही म्हणून तू काही काढायला लागले. सो तसं बघायला गेलं की आमच्यामध्ये सगळे जेन्युअन लोक असल्यामुळे लोकांना ते पटलं नाही. पण आमच्यामध्ये पण जर असं कोणतरी बोलणारं असतं, जो आवाज करणारा असता, मग आम्ही पण दिसलो असतो. मग ते काय आम्हाला लपवायची गरज नाही.
आरबीच्या गेम बद्दल काय सांगशील? कारण तो असं दिसताना असं दिसतंय की भले लोक त्याच्या बाजूने खेळतात किंवा त्याच्यासाठी खेळतात, पण तो स्वतःसाठीच खेळतोय.
हम्म. हम्म. तो स्वतःसाठीच खेळतोय. फक्त त्यांनी सुरुवातीला त्याच्याबरोबर जे दोन व्यक्ती होते जे एलिमिनेट झाले त्यांचा वापर त्यांनी केला. त्याच्यानंतर आता तो तन्वीचा वापर करतोय, तो राखीचा वापर करतोय. कारण ऑफकोर्स त्यांनी बिग बॉस खेळलाय तो आधी पण, त्याला माहिती आहे काय करायचं. जसं मी नेहमी बोलतो की ॲज अ कंटेस्टंट तो फेक पर्सनॅलिटी आहे, but a great actor, because as an actor only त्यांनी तो गेम त्याचा बांधलाय. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं पुढे जाऊन कदाचित प्राजक्ता फसेल, कारण ती इमोशनली जी आहे कनेक्टेड म्हणजे लोकांशी. जर तू चांगला दोन शब्द बोलला तर मग ती होते पटकन कनेक्ट. सो तो तिचा प्रॉब्लेम होऊ शकतो. पण एक साईडला तो मला बोलतो पण की तिची काळजी घे, ती खूप इमोशनली अशी अशी आहे आणि दुसऱ्या साईडला तो तिचीच मागून मारतोय. सो असं होतं की मग कोण खरं आहे, आणि हे प्राजक्ताला पण कळलंय. सो ती आता कन्फ्युज होणार आहे की माझं एक जेन्युइन कनेक्शन होतं ते बाहेर निघून गेलंय. आणि आरबी, जसं मी नेहमी बोलतो की आरबी गेम प्लेअर खूप छान आहे, बट ॲज अ कंटेस्टंट जे त्यांनी केलं ना ते खूप विचित्र केलं. म्हणजे तो खूप गंडवत गेला आम्हाला आणि ते गंडवणं त्याच्या कामी आलं.
प्राजक्ताप्रती तुझी भावना बघता आणि एकंदरीत काळजी बघता एकच प्रश्न विचारूशी वाटतो की कुठे ना कुठे आता या ती- पाचव्या आठवड्यामध्ये आम्हाला सुरुवातीपासूनच तुमचं एक नातं मैत्रीपासून आता प्रेमाकडे वळत होतं असं दिसत होतं.
हा. हम्म. हम्म.
ते तसं खरंच होतं त्याचं फक्त दाखवलं जात होतं?
आता त्याच्यावर मी काय उत्तर देणं चुकीचं वाटतं because Prajakta इथे नाहीये. तर मी असंच बोलेल की तुम्ही मीम्स बनवा, तुम्ही एन्जॉय करा, आमचं जे काय नातं तुम्हाला दाखवायचं ते करा, कारण आमच्या दोघांमध्ये क्लॅरिटी आहे. आम्हाला माहिती आहे आम्ही दोघे काय आहोत आणि ते पूर्ण घराला पण माहिती आहे. आम्हाला चिडवायचे तर फक्त बिग बॉस चिडवायचे, तो आम्हाला ते पण आवडायचं. आम्हाला कधी घरच्यांनी कधीच नाही चिडवलं की ए तुमच्या दोघांचं काहीतरी चालू आहे. सो आम्हाला माहिती आहे ते काय क्लॅरिटी. आणि मला असं वाटतं जेव्हा ती बाहेर येईल जिंकून ट्रॉफी, त्याच वेळी तिने उत्तर दिलं पाहिजे की हे काय आहे सगळं.
म्हणजे तुझ्या प्र- मनात तिच्या प्रती फिलिंग्स आहेत,
फिलिंग्स आहे ना, ते मैत्रीच्या बाबतीत आहेच ऑफकोर्स.
प्रेमाच्या फिलिंग्स नाही आहेत.
ते पुढे जाऊन कळलं असतं ना, ते आता मी बाहेर आलोय तर आता मला माहित नाही.
माझा शेवटचा प्रश्न, तुला पुन्हा एकदा घरात जाण्याची संधी मिळाली तर तू जाणार का?
हा, ऑफकोर्स परत दहा वेळा जाईल, मला फरक नाही पडत आहे, कारण आता मला एक वेगळी ऍक्टिंग करून आत जायची हे मला कळलंय.
अं, धन्यवाद अं, आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
खूप खूप धन्यवाद. Thank you so much.